नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मास विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. दह्या दुधाने घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. दह्या दुधाने घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. बेल वाहू शंभू देवाला, देवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. शिव माझा पावन मूर्ती, धूप दीप करूया आरती. शिव माझा पावन मूर्ती, धूप दीप करूया आरती. सुख शांती मिळे जीवाला, जीवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. टाळ मृदुंग घेऊन संग, गाऊ शिवाचा अभंग. टाळ मृदुंग घेऊन संग, गाऊ शिवाचा अभंग. चला पूजू त्याच्या नावाला, नावाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला साध्या भोळ्या महादेवाला.
प्रसन्न होऊन शिव भगवान भक्तजनांना देई वरदान. प्रसन्न होऊन शिव भगवान भक्तजनांना देई वरदान. चला चरणी माथा ठेवाया ठेवाया साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला शिवाला साध्या भोळ्या महादेवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. शिव पाहू चला जटी गंगधारा, शिव पाहू चला जटी गंगधारा, चला पाहूया पार्वती वराला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. भस्म गंध टिळा गळा सर्पमाळा, भस्म गंध टिळा गळा सर्पमाळा, त्याच्या हातात त्रिशूल भाळा, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. जटी गंगा निर्मळ ही वाहे झुळझुळ, जटी गंगा निर्मळ.
ही वाहे झुळझुळ त्याच्या मस्तकी तिसरा डोळा. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. पार्वतीपते हर हर महादेव. धन्यवाद.